बोटा गावातील नागरिकांच्या विकासासाठी आलेल्या निधीचा गैरवापर, ग्रामपंचायतच्या मनमानी कारभार व अधिकाऱ्यांनी केलेल्या फसवणुकीच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीचे उत्तर अहमदनगर जिल्हा संघटक शिवाजी बनसी तळपे यांनी गुरुवार दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजेपासून sangamner तालुक्यातील बोटा येथे अर्धनग्न आमरण उपोषण सुरू केले आहे. ग्रामपंचायतचा मनमानी कारभार, स्वहितासाठी सरपंचांचा कागदपत्राचा गैरवापर, मागासवर्गीय निधीचा गैरवापर, ग्रामपंचायत कारभारात सरपंचपतीचा हस्तक्षेप, गारोळे पठार येथे होत असलेल्या कोटमारा धरणातील अतिरिक्त पाणी उपशाला कायमस्वरूपी स्थगिती देण्यात यावी, कोटमारा धरणाच्या कॅनॉलची दुरुस्ती करून सर्व शेतकऱ्यांना समान लाभ देण्यात यावा. दोन हजार आठ पासून झालेल्या बोटा ग्रामपंचायत ग्रामीण पाणीपुरवठा योजनेतील टाकी व पाईपलाईनची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. चौदा व पंधरावा वित्त आयोगाचा गैरवापर, निकृष्ट दर्जाची विकास कामे, कोटमारा धरणाच्या पाण्याचे चुकीचे नियोजन, घरकुल योजनेत झालेल्या घोटाळ्यांची चौकशी आदी मागण्या त्यांनी केल्या आहेत.
मी शिवाजी बनशी तळपे, वंचित बहुजन आघाडी अहमदनगर उत्तर जिल्हा संघटक आहे. तर मागील तीन ते चार महिन्यापासून आम्ही ग्रामपंचायतविषयी वारंवार पंचायत समितीकडे पाठपुरावा केला असता आम्हाला कुठल्याही प्रकारची योग्य ती दखल घेतलेली नाही आमची.
तुम्ही काय मागण्या घेऊन आज बसलेत उपोषणाला?
आज आम्ही बोटा येथे गेल्या बावीस तारखेला बावीस दोन हजार चोवीस बावीस दोन दोन हजार चोवीसला बोटा येथे याच मागण्या घेऊन बसलो होतो का
नेमकी मागण्या काय काय आहेत तुमच्या आता?
बोटा ग्रामपंचायतीत चाललेला गैरकारभार, प ग्रामपंचायतीमध्ये प प सरपंचपतीचा असलेला हस्तक्षेप आणि म्हटलं तर चौदावा पंधरावा वित्त आयोगात केल निधीचा केलेला गैरवापर अशा अनेक मागण्या आहेत त्या. तसेच रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम, गटारीचे निकृष्ट दर्जाची कामे अशी अनेक कामे त्यांनी निकृष्ट दर्जाची केलेली आहेत. शासकीय जमिनीवर ग्रामसेवकांनी कुठल्याही प्रकारची न परवानगी घेता केलेले बांधकाम असे अनेक मुद्दे येते. त्याविषयी आम्ही पंचायत समिती बीडीओ यांना वारंवार तक्रार केली व या त्या तक्रारीला आम्हाला उत्तर न मिळाल्यामुळे बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी बोटा येथे आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबला होता. तर त्यावेळेस माननीय सत्ताधारी पक्षाचे आमदार यांचा वाढदिवस बोटा येथे साजरा केला व त्यावेळेस बोट्यातील त्यांचे काही मान्यवर कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे निकटवर्ती असतील यांनी आम्हाला विश्वासात घेऊन पंचायत समितीचे उप बी डी ओ हे इथं बोलावले व आम्हाला शब्द दिला व लेखी आश्वासन दिलं का सत्तावीस दोन दोन हजार रोजी ग्रामपंचायतच्या निकृष्ट दर्जाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी केली जाईल.
मग तुम्हाला त्यांनी लेखी आश्वासन दिलं, आता तुम्ही परत उपोषणाला बसलेत.
हो,
मग आता उपोषण म्हणजे ही तुमची स्टंटबाजी आहे का काय नेमकी, का खरंच तुमच्या त्या मागण्या आहेत म्हणून तुम्ही पुन्हा बसलात काय?
खरोखर आमच्या त्याच मागण्या आहेत त्या. आणि बावीस बावीस तारखेला आम्हाला सांगण्यात आलं होतं का सत्तावीस तारखेला इथं चौकशी करण्यात येईल, ज्या कामं असे निकृष्ट दर्जाचे झालेले आम्ही त्याची पुन्हा पडताळणी करून शिन जे सिव्हिल इंजिनियर आहेत त्यांना बोलवून त्याची व्यवस्थित चौकशी केली जाईल आणि मग तो आढावा दिला जाईल, अहवाल दिला जाईल, आम्हाला अहवालाची एक प्रत दिली जाईल. पण तशा प्रकारची कुठलीही का कारवाई किंवा बुवा तशा प्रकारचे बी डी ओचे विस्तार अधिकारी किंवा कुणी झालेलं नाही इथंपर्यंत बोटा या त्या कारणाने आमची सरळ फसवणूक झालेली. त्यामुळे आम्हाला सत्तावीस अठ्ठावीस आम्ही दोन दिवस वाट पाहिली आणि नंतर आम्ही अठ्ठावीस तारखेला दुपारच्या चार चार ते तीनच्या दरम्यान तीन ते चारच्या दरम्यान आम्ही प्रांत अधिकारी साहेब यांना निवेदन दिलं का आम्ही पुन्हा उपोषणाला बसत आहोत आणि ह्या कामाची निकृष्ट दर्जाच्या झालेल्या कामांची खरोखर चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे. आणि ती पण आता बीडीओद्वारे न करता स्वतः प्रांत अधिकारी साहेब किंवा सी ओ साहेब यांच्या आधिपत्याखाली असलेल्या समितीने करावी, आमची एवढीच मागणी.
त्यांनी पुन्हा तुम्हाला शब्द दिल्यानंतर तुम्ही उपोषण सोडणार आहात?
नाही, आम्हाला त्या कामांची खरोखर आम्हाला निकृष्ट दर्जाच्या कामाची झालेली चौकशी आणि त्याचा अहवाल, म्हणजे ते झालेली निकृष्ट दर्जाची कामे आणि जोवर पूर्ण होत नाही तोपर्यंत म्हणजे ते त्याचा झालेला खर्च वसूल होणे किंवा बुवा काम खरोखर चांगल्या पद्धतीचं हो होईपर्यंत आम्ही उपोषणातून हटणार नाही. एक मार्च दोन हजार चोवीस रोजी ग्रामसभा घेण्याचे लेखी आश्वासन दिलं होतं, ते पाळण्यात आलेलं नाही आतापर्यंत. आम्हाला त्यांनी सांगितलं होतं का तुमचे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला ग्रामसभेचा अजेंडा ग्रामसेवक जाहीर करतील आणि एक तारखेला ग्रामसभा घेतली जाईल, पण तशा प्रकारची कुठलीही हालचाल आज ग्रामपंचायतमध्ये दिसत नाही. त्या कारणानं आम्हाला दुसरा कुठलाही मार्ग न दिसल्या कारणानं आम्ही पुन्हा उपोषणाला बसलेलो.
या संदर्भात तळपे हे बावीस फेब्रुवारी रोजी उपोषणात बसले होते. त्यावेळी प्रशासनाने धाव घेत चौकशी समिती स्थापन करून आठ दिवसात अहवाल देऊ असे लेखी आश्वासन दिले होते.
त्यामुळे एका दिवसात त्यांचे आंदोलन थांबले होते. मात्र प्रशासनाच्या आश्वासनानंतर आठ दिवस उलटूनही याबाबत कुठलीही कारवाई न झाल्याने तळपे हे पुन्हा अर्धनग्न आमरण उपोषणात बसले आहेत. सर्व कामांची चौकशी होऊन जोपर्यंत आम्हाला अहवाल उपलब्ध होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही, असे यावेळी तळपे म्हणाले. तर यावेळी शिवदास सोनटक्के, अंबादास दिवेकर, संतोष महादू शेळके, खंडू जाधव, अमित शेळके, शब्बीर शेख, अरुण वाघचौरे, विलास साळुंके आदींची उपस्थिती होती. वृत्तसंकलन Gav Pudhari news, बोटा.